नमस्कार मित्रांनो, नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. मराठी व्याकरण विभक्ती ओळखा भाग दोन, भाग एक ऑलरेडी पोस्ट केलेला आहे. चला सुरू करूया. शब्द पहिला सूर्यप्रकाश, सूर्याचा प्रकाश. ऑप्शन ए पंचमी, बी षष्ठी, सी तृतीया. आणि याचे अचूक उत्तर आहे बी षष्ठी. शब्द दुसरा देशार्पण, देशाला अर्पण. ऑप्शन ए पंचमी, बी चतुर्थी, सी षष्ठी. आणि याचे अचूक उत्तर आहे बी चतुर्थी. शब्द तिसरा ऋणमुक्त, ऋणापासून मुक्त. ऑप्शन ए तृतीया, बी चतुर्थी, सी पंचमी. आणि याचे अचूक उत्तर आहे सी पंचमी. शब्द चौथा तोंडपाठ, तोंडाने पाठ. ऑप्शन्स ए प्रथमा, बी द्वितीया, सी तृतीया. आणि याचे अचूक उत्तर आहे सी तृतीया. शब्द पाचवा चोरभय, चोरापासून भय. ऑप्शन्स ए चतुर्थी, बी पंचमी, सी सप्तमी. आणि याचे अचूक उत्तर आहे बी पंचमी. शब्द सहावा घरमालक, घराचा मालक. ऑप्शन्स ए पंचमी, बी सप्तमी, सी षष्ठी. आणि याचे अचूक उत्तर आहे सी षष्ठी. शब्द सातवा नाट्यगृह, नाट्यासाठी गृह. ऑप्शन्स ए पंचमी, बी चतुर्थी, सी षष्ठी.
आणि याचे अचूक उत्तर आहे बी चतुर्थी. शब्द आठवा, सुखप्राप्त, सुखाला प्राप्त. ऑप्शन्स ए पंचमी, बी तृतीया, सी द्वितीया. आणि याचे अचूक उत्तर आहे सी द्वितीया. शब्द नववा, पिंपळपान, पिंपळाचे पान. ऑप्शन्स ए षष्ठी, बी पंचमी, सी चतुर्थी. आणि याचे अचूक उत्तर आहे ए षष्ठी. शब्द दहावा, धर्मभ्रष्ट, धर्मातून भ्रष्ट. ऑप्शन्स ए षष्ठी, बी सप्तमी, सी पंचमी. आणि याचे अचूक उत्तर आहे सी पंचमी. शब्द अकरावा, पुष्पमाला, पुष्पाची माला. ऑप्शन्स ए द्वितीया, बी षष्ठी, सी पंचमी. आणि याचे अचूक उत्तर आहे बी षष्ठी. शब्द बारावा, विद्यागृह, विद्येसाठी गृह. ऑप्शन्स ए सप्तमी, बी पंचमी, सी चतुर्थी. आणि याचे अचूक उत्तर आहे सी चतुर्थी. शब्द तेरावा, घर कोंबडा, घरात राहणारा. ऑप्शन्स ए तृतीया, बी सप्तमी, सी पंचमी. आणि याचे अचूक उत्तर आहे बी सप्तमी. शब्द चौदावा, जनसेवा, जनांची सेवा. ऑप्शन्स ए षष्ठी, बी सप्तमी, सी द्वितीया. आणि याचे अचूक उत्तर आहे ए षष्ठी. शब्द पंधरावा, हस्तलिखित, हाताने लिहिलेले. ऑप्शन्स ए पंचमी, बी द्वितीया, सी तृतीया.
आणि याचे अचूक उत्तर आहे सी तृतीया.